महायुती आणि शिवसेनेचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ मोटार बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना, भाजप आणि महायुतीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर विजय संकल्प मोटार बाईक महारॅलीचं महायुतीकडून आयोजन करण्यात आलं होतं. ओमराजे यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचा तसेच नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधानपदी निवडून देण्याचा विजय संकल्प गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर यावेळी करण्यात आला. शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय येथून सकाळी ठीक 10 वाजता सुरू झालेली ही भव्य मोटार बाईक महारॅली शहराच्या विविध भागातून मार्गक्रमण करत छत्रपती शिवाजी महाराज चौकात संपन्न झाली. या भव्य रॅली दरम्यान महायुतीचे उमेदवार ओमराजे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनात घोषणा देण्यात आल्या. नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष सूरज साळुंके, भाजपचे शहराध्यक्ष संदीप कोकाटे, शिवसेना गटनेता सोमनाथ गुरव, नगरसेवक बालाजी कोरे, राहुल काकडे, दाजी पवार, रवी वाघमारे, भीमान्ना जाधव, शिवसेना शहर प्रमुख पप्पू मुंडे, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सध्या देशामध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही दसऱ्याच्या माध्यमातून विजय संकल्प रॅली या ठिकाणी आम्ही या पूर्ण शहरामध्ये काढलेली आहे. याच्या माध्यमातून पूर्ण शहरवासियांमध्ये असा आम्हाला संदेश द्यायचा आहे की येत्या काळामध्ये 18 तारखेचं मतदान करायचं आपल्याला जे करायचं आहे, खरं विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करायची वेळ आपल्यावर आज खऱ्या अर्थानं आहे. कारण देशातली परिस्थिती पाहता या देशाला नरेंद्रभाई मोदीसारखं एक भक्कम नेतृत्व या ठिकाणी पंतप्रधान म्हणून गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी ओमप्रकाश पवनराजे निंबाळकर यांना आपण येत्या 18 तारखेला ताकदीने निवडून द्यावं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण या ठिकाणी या पाडव्याच्या निमित्तानं या आज आपण विजय संकल्प रॅली काढलेली आहे. सर्वांगीण विकासासाठी, या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांना येत्या 18 तारखेला निवडून द्यावं एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि गुढीपाडव्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात मागील 40 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आहे, तरी पूर्ण जिल्हा भकास केलेला आहे. 40 वर्षात त्यांनी काहीही केलेलं नाही आहे. यासाठी जिल्ह्यात जर परिवर्तन आणि युवकांना रोजगार अशा जी समस्या आहेत ह्या समस्यांना जर आपल्याला भविष्यात सामोरं जायचं असेल तर इथं आपल्याला युती सरकारची गरज आहे. देशात मान्य भक्कम देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार येणं गरजेचं आहे. तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी धाराशिव लोकसभेचे उमेदवार माननीय श्री ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना येईल त्या 18 तारखेला सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय करून द्यावं आणि शहरात या पद्धतीचा संदेश देण्यासाठी आम्ही आज ही विजय संकल्प रॅली केलेली आहे.